थोडीशी शानदार
तुमच्या सगळ्यांचा बाप आला. पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला. पुण्यानो, तुमच्या सगळ्यांचा बाप आला.
ज्या दिवशी या चेहऱ्यावर मरणाची भीती दिसेल ना, त्या दिवशी आपला
क्या बात है! राजगुरुनगरकर आपला ओमला बघून तुम्हाला कसं वाटतंय? आणि ओम
हॅलो हॅलो डीजे. आता या ठिकाणी महात्मा फुले नगर दिलीपांना मोहिते पाटील गोविंदा पथक चाकण यांची सलामीसाठी गोविंदा पथक सज्ज आहात का? महात्मा फुले नगर दिलीपांना मोहिते पाटील गोविंदा पथक चाकण सलामीसाठी सज्ज आहात का? ओके, चला. कार्यक्रमाच्या निमित्तानं पंचायत समितीच्या सभापती वैशालीताई जाधव आपण उपस्थित, स्वागत.
त्यानंतर पुढचे रील स्टार आपल्या भेटीला येत आहेत रजत कहाणे. खरं तर माझा खेड तालुका या चॅनलवरून खेड तालुक्याची सर्व माहिती जनतेला माहिती करून देण्यासाठी रील्स करणारा हा रील स्टार रजत कहाणे मंचावरती येतोय. अगदी 2च मिनिटांमध्ये रजतचं मंचावरती आगमन होतं.
कार्यक्रमाच्या निमित्तानं खेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विद्यमान संचालक अशोकदादा राक्षे आपलंही मनापासून स्वागत.
खरं तर रजत कहाणे याचं या कार्यसम्राट आमदार दहीहंडीमध्ये मनपूर्वक स्वागत. आणि खरं तर आपल्या खेड तालुक्याला पूर्ण इन्स्टाच्या रील्सच्या माध्यमातून जगभर पोहोचवण्याचं काम आपला हा रजत कहाणे करतो. अखंड महाराष्ट्रभर कहाणे. जोरदार टाळ्यांनी आपण रजतचं स्वागत करूया. सो रजत, आपले जे आता आपण खेडचेच आहोत, सो आपल्या या राजगुरुनगरमध्ये जे पब्लिक आहे, आपली माणसं आहेत, त्यांना बघून आणि त्यांच्याविषयी तुला काय बोलायचं?
खेड तालुक्याची जनता प्रत्येक गोष्टीमध्ये राडा करतोच. कोणताही फंक्शन असो, गणपती.
आदरणीय दिलीपांना मोहिते पाटील, नुकतंच त्यांचे पुतणे मयूरदादा मोहिते पाटील यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये पदार्पण केलेलं आहे आणि संपूर्ण पुणे नगर जिल्ह्यामध्ये एक नंबरचा फायनल सम्राट म्हणून खऱ्या अर्थानं अण्णांचं नाव लौकिक केलं आणि तालुक्याची जी शिवजयंती असते गेले 20-25 वर्ष अण्णांच्या मार्गदर्शनाने खेड तालुका सहकार बैलगाडा विमा कंपनीच्या माध्यमातून ती शिवजयंती होत असते आणि त्यासाठी अण्णांची आता कार्यकर्ते मंडळींच्या आग्रहास्तव एक बारी पुकारायची आहे. आपण थोडासा त्या ठिकाणी उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा अशी या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि
आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं आतापर्यंत सेकंद आणि 3 मिनिट गेली. आणि या ठिकाणी खेड तालुका राजगुरुनगर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे 500 रुपये अलाउन्सर माऊली पिंगळे नारळ पक्षाला धन्यवाद. चला आता.
संतोषदादा पवार यांच्याकडून अलाउन्ससाठी 1000 रुपये.
Exclusive.
पाटील पाटील हात.